अगदी कमी वेळात झटपट होणारी रेसिपी, पौष्टिक आणि सोपी रेसिपी. Upje. Upje हा एक पौष्टिक, सोपा आणि पोटभरीचा पदार्थ आहे. हा पदार्थ आता हल्ली विस्मृतीत गेलेला आहे. जास्त हा पदार्थ केला जात नाही, त्यामुळे या पदार्थाची आपण रेसिपी बघूया. Upje करण्यासाठी आपण ही हरभऱ्याची डाळ भिजत घातली आहे 1 वाटी आणि हे तांदूळ घेतलेत 2 वाटी. 1 वाटी हरभऱ्याच्या डाळला 2 वाटी तांदूळ आपण भिजत घातलेत. तांदूळ स्वच्छ धुवून 5 मिनटं पाण्यात भिजत टाकले होते. आता आपण तांदूळातलं पाणी काढून घेतलं आहे. ही हरभऱ्याची डाळ 1 ते 1.5 तास भिजत घालायची आहे. चणा डाळ सोबत उपजेसाठी शेंगदाणे भिजत घातलेत. हिरवी मिरची, कढीपत्ता आणि लिंबू यासोबत आपण घेतलं आहे हळद, हिंग, मोहरी, जिरं, लाल मिरची. तेल टाकून घेऊया. मोहरी, हिरवी मिरची, कढीपत्ता, लाल मिरची, हिंग, हळद, आता हे तांदूळ टाकून तेलात आपण छान परतून घेऊया. ह्यात तुम्ही तांदूळाच्या कणीचाही वापर करू शकता, परंतु मी इथे अख्खे तांदूळ घेतलेत. 5 मिनटं तेलावर छान परतून घेऊया. एका बाजूला मी हे पाणी गरम करत ठेवलं आहे. तांदूळाच्या दुप्पट आपण पाण्याचा वापर करणार आहे. करत ठेवलं आहे. कदाचित न पाहिलेली, न ऐकलेली रेसिपी ही असेल. तांदूळाच्या दुपटीने गरम पाणी टाकून घेऊया. तांदूळ शिजण्यासाठी 5 मिनटं ताटली ठेवून घेऊया. तोपर्यंत आपण ही हरभऱ्याची भिजलेली चणा डाळ आहे ती करमरी तशी वाटून घेऊया. ह्यात जर तुम्हाला कोणाला वाटलं तर आलं लसूण टाका किंवा नाही टाकलं तरी हरकत नाही. पाणी न घालता अशा पद्धतीने ही डाळ वाटून घ्यायची. अशा पद्धतीने थोडासा तांदूळ भात हा वाफला आपण कुकरच्या डब्यामध्ये स्टीम करायला ठेवूया जवळजवळ 10 मिनटं.
डाळीत आपण थोडं मीठ टाकून घेतलं आहे आणि ही डाळ आता आपण कुकरच्या डब्यामध्ये स्टीम करून घेऊया 10 मिनटं. डाळ गार झाल्यानंतर आपण तिला मोकळी करून घेऊया. शिजताना आपण ह्याच्यात मिरची आणि मीठ टाकलं होतं. आता काही जण जेव्हा आपण तांदूळ शिजवतो त्याच वेळेला अख्खी चणा डाळ तांदूळासोबतच शिजवून घेतात. प्रत्येकाची करायची पद्धती वेगळी असते. मी मात्र डाळ भिजत घालून ती अशी करमरीत वाटून घेते आणि त्यानंतर मिरची मीठ टाकून वाटून घेऊन तांदूळ शिजल्यानंतर तांदूळाची वाफ काढून घेतल्यानंतर जेव्हा ते मोकळे मोकळे झालेले असतात तांदूळ, किंवा तुम्ही याला सेपरेट फोडणी देऊन नंतर ते तांदूळात टाकून घेतले शिजल्यानंतर तरी हरकत नाही. अशा पद्धतीने आपण डाळ मोकळी करून घेतली आहे. ही वाफलेली डाळ बारीक वाटायची नाही, करमरीतच वाटायची आहे. अशा प्रकारे हे तांदूळ किंवा कणी अगदी मोकळी मोकळी शिजवून घ्यायची, जास्त चिकट अशी शिजवायची नाही आहे. दाणा हा असा मोकळा मोकळा दिसला पाहिजे. आता तुम्ही या शिजलेल्या तांदूळामध्येच ही वाफून घेतलेली डाळ तुम्ही ॲड करू शकता. किंवा ह्याला सेपरेट फोडणी देऊ शकता. मी डाळ तांदूळात न टाकता पुन्हा एकदा सेपरेट फोडणी देऊन घेते. पुन्हा फोडणीसाठी मी कढई घेतली आहे, त्यात तेल टाकून घेऊया. सेपरेट सेपरेट फोडणी मी देऊन घेते. तेलात आता ही डाळ टाकून घेऊया वाफवून घेतलेली. आपण भात शिजवताना मिरची वगैरे ही सगळी फोडणी, कढीपत्ता, हिंग सगळं टाकलं होतं. आता फक्त आपल्याला ही डाळ वाफवून घ्यायची आहे थोडीशी परत परतून. आणि ह्याच्यावरती आपण तयार केलेला जी कणी, जे तांदूळ शिजवून घेतलेत ते आता याच्यावरती आपण टाकून घेऊया. घेतलेली कणी किंवा हा जो तांदूळ आहे तो याच्यामध्ये आपण मिक्स करून घेऊया. ही वाफून घेतलेली डाळ आणि हा शिजवून घेतलेला हा जो तांदूळ आहे हा छान मिक्स झाला पाहिजे.
वाफून घेतलेल्या डाळीची चव याच्यात अतिशय छान लागते. उपजा, Upje असं या पदार्थाला म्हणतात. किंवा काही वेळेला नुसतीच डाळ ही तांदूळाबरोबर शिजून घेतली जाते, वाफवून घेतली जात नाही. तशा पद्धतीनेही हा उपजा केला जातो. तांदूळ हा मोकळा मोकळाच हवा आहे. एखाद्या वेळेला आपल्याला रात्रीची भूक कमी असेल तेव्हा किंवा प्रवासात जाताना किंवा डब्यासाठी हा पदार्थ आपण बनवून खाऊ शकतो. अतिशय छान लागतो. आता हे भिजून घेतलेले शेंगदाणे त्याच्यावर टाकून घेऊया. तांदूळ शिजताना आपण त्यात मीठ टाकलं होतं आणि डाळ वाफवताना डाळीतही आपण मीठ टाकलं होतं, त्यामुळे आता परत मीठ टाकण्याची गरज नाही. पोळी भाजी खायचा कंटाळा आला असेल, वरण भात खिचडी हे खाऊन कंटाळा आला असेल तर हा पदार्थ नक्की करून बघा. पौष्टिक आणि पोटभरीचा पदार्थ आहे आणि अगदी लहानांपासून मोठ्यांना आवडेल असा हा पदार्थ आहे. आपण शेंगदाणे टाकून घेतलेत. अगदी करायला सोपा वेगळा पदार्थ. आता वरून हिरवी हिरवीगार छान कोथिंबीर टाकून घेऊया. पोहे उपमा हा नाश्ता करण्याऐवजी हेही तुम्ही पोटभरीचं खाल्लं तरी हरकत नाही. तेव्हा तयार आहे उपजा. हा पदार्थ तुम्ही दही घेऊन किंवा ताक घेऊन किंवा वरून लिंबू पिळून खाऊ शकता. आता आपण सर्व करून घेऊया. या पदार्थात वेगळं काय तर ह्याच्यात हरभऱ्याची डाळ वाफवून टाकली जाते, हे विशेष. जरी पोहे आणि खिचडीसारखं जरी तुम्हाला फोडणीच्या भातासारखं जरी वाटत असलं तरी हा पदार्थ खायला एक अगदी उत्कृष्ट चवीचा लागतो. टेस्ट याची अगदी वेगळीच येते. जरूर करून बघा, खाऊन बघा, कमेंट्स द्या आणि रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आता मी हे सर्व करून घेते. हे बघा, मस्त खडा दही तयार झालं आहे. ह्या दह्यासोबत हा Upje तुम्ही खाऊ शकता. याच्यावरती आपण ओल्या नारळाचा चव टाकून घेतोय.